Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील शिवभांडणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं सन 2021 पासून एकच शिक्षिका कार्यरत असून या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत वर्ग आहे. शाळेची पट संख्या 36 असून त्या ठिकाणी एकच शिक्षक आहे, तोही शिक्षक आजारी असतो. शिक्षक नसल्याने येथील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी वारंवार केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन सादर करून त्या निवेदनाची दखल घेतली जात नाही. त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन जर शाळेला शिक्षक दिला नाही तर शाळेला कुलूप लावण्यात येईल असा इशारा गट विकास अधिकारी निलेश पाटील यांना देण्यात आलाय. तसेच जर 3 ते 4 दिवसात शिक्षक मिळाला नाही तर ग्रामस्थ व कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते पंचायत समिती इथं आंदोलन करणार असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी गावातील बाबूराव गायकवाड, पांडुरंग गायकवाड, निलेश बागुल, किरण खांडवी, सुनीता पवार, कविता वाघ, अर्चना बागुल, रेखा गायकवाड आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
त्यामध्ये एक मंदिरसाठी निधी दिला जातो, मात्र शाळेसाठी निधी दिला जात नाही, देणगी दे असं सांगितलं जातं. त्या संदर्भात आपण काय सांगतो?
ते कसं आहे, मग आता शाळेचा विचार कोणी करत नाही. मंदिर तर पाहिजे सगळ्यांना, मग शाळा कोणालाच नाही लागत का? पोरं आपलेच पोरं शिकताना शाळेत, त्यांचं बी भविष्य आहे ना पुढं. आपणच विचार नाही करणार तर मग कोण करणार आहे? गावकऱ्याला पण समजायला पाहिजे ना का आपण काय निधी मागायला पाहिजे, काय नाही सरकारकडे. त्यांना म्हणजे मंदिरासाठी भरपूर निधी मागवतात ते, शाळेसाठी का बरं नाही? आज आमच्या गावात ती भिंत पडायला आली. आम्ही ते पोरांना आम्ही सांगून देतो का त्या वर्गात जायचं नाही, घरीच सांगतो का जायचं नाही, कारण की ते केव्हा पडून येईल, पाऊस चालू आहे, पावसामुळे भिजल्यावर ती भिंत खाली पडणारच ना.
पण मग ते शासनचे पण धोरणं कुठंतरी चुकीचे आहे असं नाही वाटत का आपल्याला?
चुकीचं तर फार आहे, काय कोणी लक्ष देत नाही येऊन. गावात आहे ते ग्रामपंचायतवाले, ते पण नाही. त्यांना सांगायला गेलो का आम्ही एवढ्याशा निधीत काय काय करायचं, मग शाळा उपयोगी आहे का मंदिर उपयोगी आहे?
आपण आमदारांना कधी सांगितलं? हां दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण तिथं आलो होतो BDO साहेबांकडे. BDO साहेबांकडून आपल्याला आश्वासन देण्यात आलं. जर आश्वासन पूर्ण नाही झालं तर आपण काय करणार?
आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर आम्हाला नाविलाजास्तव शाळेला कुलूप लावावं लागेल, जर शिक्षक उपलब्ध करून नाही दिलं तर. आणि दुसरी गोष्ट की तेवढं करून पण नाही झालं तर आम्हाला नाविलाजास्तव नाशिकपर्यंत तो आंदोलन पुढं घ्यावं लागेल, आंदोलन किंवा उपोषणाला बसावं लागणार आहे. आम्ही तसं अर्जात उल्लेख केलेला आहे का आम्ही उपोषणाला बसू आणि सगळ्यांची आम्ही आमची गावकऱ्यांची चर्चा झालेली आहे. आज आम्ही पूर्ण गावकरी नाही पण अर्ध गाव आहे, जेवढे पण पालक लोक आहेत तेवढे पण आलेले आहेत. आणि दुसरा विषय की वर्गखोली मागणीचा, तो पण आम्ही मांडलेला आहे मुद्दा, कारण की ती 3 वर्षापासून वर्गखोली बंदच आहे, ती अजून काही चालू झालेली नाही.
ओके. आपल्या जो शाळेसंदर्भात विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे यासाठी जे आपला पाठपुरावा चालू आहे, त्या संदर्भात आज आपण कोल्हापूर फाट्यावरती आले होते, तर आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं?
ते सांगताय आता आम्ही शिक्षक देऊ, 2-3 दिवसात, म्हणजे सोमवारपर्यंत येऊन जाईल. मग आम्हाला शिक्षकाची खूप गरज आहे का पाहिजे तिथं शिक्षक नाही. मॅडमांची बी आर्थिक परिस्थिती म्हणजे मानसिक याच्याने त्यांना काय होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शिक्षक पाहिजे. आणि आमच्या पोरांचे लयच म्हणजे लय नुकसान होत आहे. ते पोरांना शिकवायला एकच वर्ग आहे, एक वर्ग पडलेला आहे, त्याच्यात बसवायला आम्ही घाबरतो, कारण की ते केव्हा पडून जाईल ते सांगता येणार नाही. म्हणून आम्हाला एक खोली पण उपलब्ध पाहिजे. ती खूप
आणि साधारण किती दिवसापासून शिक्षक नाही आपल्याकडे?
मागच्या आता झाले 1.5-2 वर्षे होत आले.
आपला पाठपुरावा किती वर्षापासून चालू आहे?
एक वर्ष, एक वर्षापासून.
आजपर्यंत आपल्याला काहीच दाद देण्यात आले नाही का शिक्षण विभागाकडून आजपर्यंत?
नाही, शिक्षक आम्हाला म्हणजे उपलब्ध करून दिलेला होता, पण तो मधच्या मधीच नाही का त्यांनी पैसे देऊन आणि दुसऱ्या शाळेवर पाठवलं त्या शिक्षकांना. काही आमच्या शाळेपर्यंत आलेला नाही शिक्षक. आणि तिथं त्या मॅडम आहेत, त्यांना म्हणजे पक्षवाद वाद म्हणजे झालेला आहे ना, त्याच्यामुळं ते अपंग आहे.
अपंग आहे.
त्यांना काय ते जास्त बोलणं पण होत नाही, बसणं पण होत नाही आणि त्यांना असं पोरं चिडचिड करता शाळेत, ते पण सहन होत नाही, कारण की ते पेशंट असल्यामुळे नाही का ते सहनच करू शकत नाही.
मॅम, आता BDO साहेबांकडे तुम्ही आले आज सगळे 5-25 महिला, आणि BDO साहेबांनी आपल्याला काय शब्द दिला?
ते सांगताय आम्ही पाठवू, शिक्षक पाठवू, पण म्हणजे ते काय आता पाठवता, ते पाठवतील का नाही पाठवतील त्यांच्यावर आहे. पण आम्हाला खरंच खूप गरज आहे का शिक्षक पाहिजे. आमच्या पोरांचे म्हणजे नुकसानच होत आहे.
मग जर शिक्षक नाही पाठवण्यात आला मग
आम्ही मग पुढे जाऊ साहेबांकडं.
काय कार्य असणार आहे पुढे येत्या काळात?
सर्वप्रथम मी तुमच्या सर्व न्यूज चॅनलचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण सर्वसाधारण गावातून आलेल्या ज्या महिला आहेत त्या महिला आज काय विषय घेऊन आल्या आहे, ते शाळेत शिक्षक हवा आहे ही विषय घेऊन आलेला आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे का महिला वर्ग हा शिक्षणाच्या प्रवाहाकडे एक चांगल्या नजरेने बघतो आहे. आणि अशी परिस्थिती कळवण तालुक्यामध्ये आहे, जो प्रकल्प कार्यालयात पण चालू आहे आणि आज जिल्हा परिषदमध्ये पण चालू आहे. शाळेवर कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही अशा पद्धतीचे एक ओरड संघटनांकडे येत आहे. कारण 8 पट संख्या असलेल्या जागेवरती 2 शिक्षक आहे आणि 37 पट संख्या असलेल्या जागेवरती एकच शिक्षक आहे. त्या एक शिक्षकाला 17 मस्टर भरावं लागतात आणि त्याला कायम कार्यालयीन कारभारासाठी इकडे यावं लागतं. मग ते मुलं कुठं जाणार, हा एक महत्त्वाचा विषय आहे. तर आम्हाला असं वाटतं की संघटनेच्या वतीने प्रत्येक शाळेवरती 2 शिक्षक तरी त्या ठिकाणी अवेलेबल पाहिजे, की जेणेकरून मुलांचं एज्युकेशन बुडणार नाही आणि शिक्षकांना अतिरिक्त जो काय कारभार आहे तो देण्यात नाही येवं, यासाठी पण आम्ही भविष्यात आंदोलन करणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.